चालत होते. पायी चालत यांच्या मागचा उद्देश काय आहे? पायी चालत कुठे जात आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कंटिन्यू वानगावमधून ते चालत आलेले आहे पायी. नंतर त्यांचा अंतिम प्रवास कुठे आहे? त्यांच्या सर्व कामाची म्हणजे रूपरेषा आपण पाहून घेऊयात. त्यांचा प्रवास कसा आणि ह्या उन्हातान्हात एवढं पायी चालतात ते, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात याच्या मागचा उद्देश काय त्यांचा. काय महाराज, तुमचा परिचय द्या.
रामकृष्ण हरी. मी विकास महाराज खांडभोर आणि माझ्याबरोबर असणारे आमचे ज्येष्ठ वारकरी विनेकरी हबप सीताराम महाराज तनपुरे आणि आमच्या राधाबाई आगिवले. म्हणजे एक पताकावाला, एक विनेकरी आणि एक तुळशीवाले. खऱ्या अर्थानं तसं पाहायला गेलं तर ही शोकांतिका आहे, कारण ही कुणी काही एका दिवसाची दिंडी नाही. ही अनादी कालापासून ज्ञानोबा तुकोबारायांच्यापासनं हा अखंड वारीचा वसा जोपासणारी ही मंडळी आहे. आपल्या आंदर मावळातनं दोन वेळेस या ठिकाणी दोन ठिकाणी विणे निघतात, एक वाकसई झाडापासनं आणि एक वानगावपासनं. ही 50 वर्षाची परंपरा आहे. पण शोकांतिका इथं 50 वर्षात कमीत कमी 50 माणसं यायला पाहिजेत. पण ही सगळी शोकांतिका आहे. ज्ञानोबाराया तुकोबारायांच्या विचारानं हा महाराष्ट्र नाही, अख्खं जग प्रभावित झालेले आहे. आपण मोठे मोठे सप्ते पाहतो, मोठे मोठे सोहळे पाहतो, याच्यात गर्दी मायला तेवढी म्हणजे दिसायला गर्दी आहे, पण खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थानं संप्रदायाचा मूळ म्हणजे आत्मा म्हणजे वारी, आणि जो वारी करील तोच खरा वैष्णव आहे, असा हा संप्रदायाचं मूळ आहे. कारण ज्ञानोबारायांचीच वाक्यरचना आहे, ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा. जो ज्ञानोबारायांच्या चरणी लीन होतो त्याला अज्ञानाला सुद्धा ते ज्ञान प्राप्त होतं. असा हा वारीचा वसा वारसा आहे. पण इकडं माणसांचा ओढा कमी आहे. हे दुर्दैव आपल्या मावळ तालुक्याचं. वानगावपासनं वाघसाहेब आता तिकडनं पण 2 ते 3 माणसं असतील, इकडनं सुद्धा 2 ते 3 माणसं आहेत. लोकांना असं वाटतं ही काहीतरी मागण्यासाठी काय चाललेत का रे हे दादा, हे मागण्यासाठी नाही, तर ज्ञानोबारायण तुकोबारायांचा हा जो वारीचा वसा आहे तो वसा टिकवण्यासाठी आम्ही काम धाम सोडून या ठिकाणी चाललो. याचा अर्थ काय कुणी आम्हाला 5-50 रुपये 100 रुपये द्यावं, कुणी कुणी एखादा थांबतो गाडीवाला, त्यांना वाटतं काय मागाय चाललेत का काय नाही, 5-50 रुपये द्यावात, असं हा त्याच्यातला भाग नाही. ज्ञानोबा तुकोबारायांनी आम्हाला जगणं शिकवले, आमच्या मानवदेहाचं कल्याण कशात आहे हे शिकवण्याकरता हे समर्पण, हे पायी चालणं, हे ऊन पाऊस वारा या तिन्ही ऋतूमध्ये हे वारकरी दर महिन्याला इथनं आळंदीला जातात. आजचा मुक्काम कहाणे, उद्या देहूला मुक्काम, नंतर आळंदीला आणि द्वादशी सोडून परत परतीचा प्रवास आपापल्या गाडीने करतात. पण 3 दिवस आपल्या जीवनातले प्रत्येक महिन्याला हे वारकरी देत असतात. म्हणून माझ्यासारख्या एका कीर्तनकाराला प्रवचनकाराला वाटलं ही मंडळी 2 ते 3 चालण्यापेक्षा आपण त्यांच्याबरोबर चाललं पाहिजे. मी नेहमीच आपल्या माध्यमातून या ठिकाणी तरुणांना आव्हान करेल, जी सांप्रदायिक मंडळी त्यांना आव्हान करेन की बाबा हो, आपल्या घरी बसण्यापेक्षा, आपले कीर्तन सप्ते मोठे करण्यापेक्षा, मोठे मोठे कीर्तनकार आणण्यापेक्षा आपलं आत्मकल्याण कशात आहे हे जाणून पहिलं वारीत चाला आणि मग आत्मकल्याण करा. मोठे मोठे महाराज आणून त्यांचं आत्मकल्याण किती झालं आणि तुमचं किती होणार आहे आम्हाला माहित नाही, पण वारी हे समर्पण आहे आणि वारीत ज्ञानोबारायांच्या भेटीकरता आपण जातोय आणि ते पायी जातोय, समर्पण करतोय. याच्याकरता लय ना एक दिवस दिला तरी तुमचं कल्याण.
म्हणजे तुमचं म्हणणे काय, वर्षातून किंवा महिन्यातून निदान जन्माला आलंय तुम्ही, फक्त तुमच्या घरापासून ते आळंदीपर्यंत चालत जावा, हे तुमचं पुण्य आहे.
हो. चालत जा. एकदा तरी. हो.
म्हणजे तुमचं जीवनाचं सार्थक झालं.
सार्थक सार्थक.
पंढरपूर नका जाऊ, जर तुम्हाला लांब जायचं असेल तर जर
हो. सगळ्यात मोठी आपली आळंदीच पंढरपूर आहे. आळंद पंढरपूरपेक्षा श्रेष्ठ आळंदी आहे, तीर्थक्षेत्र आळंदी आहे. आणि म्हणून जिथं जो जाईल ना, आमचे ज्ञानोबाराय सांगतात की जो म्हणजे संत सांगतात, जो ज्ञानोबरायांच्या चरणी होतो ना त्याचं कुळ नाही, त्याचे कितीतरी कुळ पवित्र होतात. ज्ञानोबरायांच्या हरिपाठात प्रमाणे ज्ञान
स्वतः पांडुरंग असं ऐकले देहूमध्ये
आलेले ज्ञानोबरायांच्या भेटी, ज्ञानोबरायांना समाधी करता, तुकोबरायांना न्याय करता इथं देहू आळंदीत आले. म्हणजे आपल्याला किती हाकेच्या अंतरावर आळंदी आणि देहू आहे. पण आपण जर एवढं आपल्याकडे जर हे दुर्भाग्य असेल की आपण तिथं जाऊ शकत नाही, तर मग आपण हे मोठे सोहळे करतोय, मोठे कीर्तन करतोय, याच्यात काही अर्थ नाही. अनेक कीर्तनकार प्रवचनकार आज ज्ञानोबा तुकोबरांचं नाव घेऊन प्रत्येक ठिकाणी कीर्तन प्रवचन करतायत, पण वारी म्हटलं की यांना याच्यातलं काही म्हणजे नको वाटते वारी म्हणजे. मग आपण करतोय काय? त्यांच्या नावाखाली आज प्रत्येक जण गाथा ज्ञानेश्वरी घेऊन त्याच्यावर लाखो रुपये कमवतोय. मग ते
तुम्ही आज किती किलोमीटर म्हणजे तुम्ही पायी चाल?
आजचा पहिला टप्पा आमचा 25 किलोमीटरचा आहे.
25 किलोमीटर पायी चालता ते तुम्ही पहिला टप्पा.
पहिला पहिला टप्पा.
नंतर
दुसरा टप्पा तो सुद्धा जवळजवळ 25, 22, 25, 30 किलोमीटरचा टप्पा आहे आणि शेवटचा टप्पा 20 किलोमीटरचा आहे.
टोटल 80 किलोमीटर तुम्ही पायी, 70 ते 80 किलोमीटर तुम्ही पायी प्रवास करणार आहे.
हो, 70 70 ते 80 किलोमीटरचा हा दर महिन्याचा प्रवास आहे.
दर महिन्याचा प्रवास आहे.
दर महिन्याचा
म्हणजे हे तुम्ही एक तरुण पिढीला एक आदर्शच दाखवून देता ते म्हणजे.
आदर्श आहे. वारी म्हणजे नैतिकता आहे. वारी म्हणजे आपल्या जीवनात आपल्याला जे काही कमवायचंय ते वारीत आपल्याला समर्पण मिळतं. इथं हे जे ऊन लागतं, हा जो काही निसर्गाचा जो काही सानिध्यात तुकोबारायांनी भजनं कुठे केली? निसर्गाच्या सानिध्यातच केले ना. ते तुम्ही कीर्तनातून फार मोठं सांगता, पण दिसायला तर इथं तुम्ही दिसतच नाही. आपण म्हणतो वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, आपण म्हणतोय खरं, पण त्या निसर्गात तुम्ही येताय का? त्या ऋतूचा तुम्ही आनंद घेताय का? त्या ऋतूबरोबर ज्ञानोबा तुकोबारायांचं भजन करताय का? ही मेन गमक आहे, पण त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करत नाही. मी आपल्या माध्यमातून खरंच आपल्याला मी मनापासून धन्यवाद देईन का तुम्ही आमच्या वारकऱ्यांची दखल गेली. तसं पाहायला गेलं तर तुम्ही हे अशा गोष्टी ह्या सरकारपर्यंत पण पोहोचवल्या पाहिजे का जी खऱ्या अर्थानं वारीचं म्हणजे जोपासतायत, संतांचे विचार जोपासतायत, अशा माणसांसाठी काहीतरी सरकारने केलं पाहिजे. नको त्यांच्यासाठी करण्यापेक्षा अशा लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही विचार करा, एवढं ऊन लागतंय तरी पण आपला ध्यास आहे, त्या ध्यासापर्यंत पोहोचलं पाहिजे. आता बाबांचं वय 75 आहे, या माऊलीचं वय 75 आहे. मला सांगा, जर 75 वर्षाची माणसं इतकं समर्पण देऊन निघालीत, कधी कधी बाबा आता आज पायतान घातले नाही तर बाबा बिना पायतानाचं सुद्धा वारी करतात. म्हणजे विचार करा, त्यांच्या घरी सुद्धा चांगली चांगली मुलं शिकलेली आहेत, शिक्षक आहेत, कुणी सगळे शिक्षक आहेत, सुना शिक्षक आहेत, मुलं शिक्षक आहेत, पण ते वारीत चालतायत. हे आजच्या तरुणांना आदर्श त्याला घडला पाहिजे ना. याच्याकरता आम्ही सगळं हे तुम्ही आम्हाला खरंच तुमचं मनापासून कौतुक करावं तेवढं थोडे. तुम्ही ही दखल घेऊन आम्हाला कुठेतरी तुम्ही अडवताय आणि तुम्ही कुठं चाललाय हे विचारताय, विचारणारे आम्हाला कुणीच नाही आणि तुम्ही विचारताय त्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून स्वागत करतो.
बाबा तुम्ही काय सांगू शकता म्हणजे जगाला, हे तुम्ही आता चालत चालताय, तरुणांना काय संदेश देता?
ही म्हणजे संप्रदायाची एक वंश परंपरा ही चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालावी, ही आमच्या अंतर्यातली भावना आहे.
की आज आपण आपल्या गावामध्ये, भागामध्ये हे नाव कशासाठी करतो आणि ज्यांनी हे मार्ग दाखवलेले त्याचा वंशज तर चालवायला पाहिजे ना. ही भूमिका अंतर्यात आहे. म्हणून या दृष्टीनं या मार्गाने चालणं हे मला समाधानकारक वाटतं.
तुम्ही हा जो मार्ग आहे त्याच्यामुळे तुमच्या परपंचाचं कसं गुण्या गोविंदाने कल्याण आहे का नाही हे काय सांगू शकता? म्हणजे काय काय ना वाटतं, काय द्यावं, काय तुम्ही वारीन हे ते, वारीन हे ते, काय जो तो लागलाय पैशाच्या माग, कमवण्याच्या माग, ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
पसायदानमध्ये सांगितलेले, दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व धर्म सूर्य पाहू, जो जे वांछेल तो ते लाहो प्राणी जात. हा अर्थ कोणालाही समजला नाही. तो आमच्या अंतर्यात भगवंताने तो दाखवलेला आहे, म्हणून हा मार्ग आम्ही धरलेला आहे. ते जगाच्या कल्याणासाठी का तुम्ही आमच्या मागे या, तुम्ही तुमच्या प्रपंचामध्ये, तुमच्या वंशामध्ये अशी एक तरी रूप बनवा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. सत्य.
परपंच करून परमात्मा करायचा का?
येस, प्रपंच करून परमार्थ.
नंतर काही माणसं लागले पैशाच्या माग, जे ते लागली बंगलं हे पाहिजे ते पाहिजे सर्व काय.
ते क्षणिक आहे, ते क्षणिक आहे, ते शेवटपर्यंत जाऊ शकत नाही. तसा हा वंश परंपरा चंद्र सूर्य तोपर्यंत त्या घराण्याचं ते नाव अमर असं हे आम्हाला साक्षात्कारून कळलं.
खूप छान तुम्ही बाबा सांगितल्याबद्दल.
हो.
आई, तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही तुमचा अनुभव काय आहे? म्हणजे तुम्ही चालत चाललाय वारीला.
माझा अनुभव असा आहे, माझे आई वडील आमचे मामा शेटे बाबा त्यांच्या बरोबर वारीला जात होते. तर आमचे एकटे आई वडील वारीला जात असताना आमच्या तिघी बहिणीच्या घराला किंवा आमच्या बाबाच्या घराला कधी काही उन्हांता नव्हती. तर त्याचप्रमाणे माझे आई वडील चांगली वारली आणि चांगली सत्य धर्माने 55 वर्षे त्यांनी वारी केली आणि 3च वर्षानंतर माझ्या आईच्या पाठीमागं माझं वडील वारलं आणि म्हणून आहेवाचा वाटा घेऊन ती 3 महिन्यातच हे झाली, त्याच्या मागं वडील. आणि तेच माझ्या मनात खंत आहे की मी ह्या वाटेने जर चालले तर माझं पण काहीतरी सार्थक होईल आणि माझ्या माग आमच्या तालुक्याच्या सगळ्या गावगाव लोकांनी आम्हाला पाहून एक एक जणांनी आमच्या पाठिंबा घ्यावा आणि आमच्या मागं पण यावा आणि ही प्रथा आपली कायम टिकावा.
म्हणजे जी वारीची परंपरा आहे पूर्वीपासून संतांची, ती परंपरा याच्यात सहभाग घ्यावा, ही टिकावा, हीच तुमची
हा.
ही ध्येय.
इच्छा आहे.
इच्छा आहे.
माझी मुलं झाली, आपली सगळ्यांची मुलं झाली, आमच्या तालुक्यातली मुलं झाली, यांनी हे बघावा आणि हेच आमचं शिकावा,
तुमचा आदर्श घ्यावा म्हणून तुम्ही या वाय करा. बरोबर आहे, जसं मोठी माणसं करतील तशी लहान मुलं करतील.
हा.
खूप छान.
माझ्या आई वडिलांचं किंवा त्या मामांचं पार उंबऱ्यापासून माणसं त्या दिंडीत होती, मी त्यांच्याबरोबर काही दिवस केली वारी, म्हणून ते माझा एक हेतू होता. मग माझ्या आता 2 सून आहेत, मुलं आहेत, नाती आहेत, मुलगी आहे, पण मी यांच्या संग तेवढ्यासाठी जाते का एवढा तरी आपल्याला पुण्य ह्याच्यात मिळेल. सर्व संसार परपंचात पुण्य नाही, कर काम खा भाकर, ऊन नाही ताण नाही, मग त्याच्यापेक्षा आपल्याला पुण्य होत असेल तर ह्या उन्हात गेलेले काय मरते?
देव आहे का?
मग देव नाही तर मग आपण कोणासाठी? देव कोणासाठी? आपल्यासाठी. आपण देव जर पाळला तर आपल्या जवळच देव आहे.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद ताई. ओके, बरोबर बोललो का?